नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाता सावंत. खरं तर एकीकडेला बायपास पुणे सोलापूर वाहतोय आणि या बायपास सोलापूरला असणाऱ्या ननवरे वस्ती या ठिकाणी आता दुपारी 2 ते 2:30 किंवा 3च्या दरम्यान या ठिकाणी चोरी झालेली आहे. असं हे घर आहे. त्या घटनाक्रम जे आहेत ते वाघमारे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि घटनाक्रम कसा होता त्या येथील आहेत. साधारणतः तुमचं नाव काय आणि किती वाजता हा प्रकार घडला?
सविता निवृत्ती वाघमारे. मी 2च्या सुमारास वडिलांच्या तिकडे गेली होती, पाहुणे आलेत म्हणून.
मोठ्यानं बोला.
ती पाहुणे गेल्यानंतर मी थोडा वेळ बसलो गप्पा मारत आणि 5 वाजता आलो तर दरवाजाला कुलूपच नव्हतं. गेटला कुलूप होतं आणि दरवाजाला कुलूप नव्हतं. म्हणजे गेटचं कुलूप काढून मी आतमध्ये यायला लागले तर दरवाजा उघडा दिसायला लागला. मग मी पुरीला म्हणलं, अगं हर्षा, दार उघडं दिसतंय. तिनं पटपट पुढं आली तर सगळं अस्तव्यस्त सामान पडले. मग आता मी पोरांना हर्षा म्हणती, पोरा म्हणते, हाका मारती, वरडायला लागल्या, माणसं जमा झाली. बघितलं तर पोलीस अंकल जवळ आहेत आमच्या इथं, लांडगे साहेब, त्यांना बोलवून आणलं आणि मग त्यांनी ती पुढची प्रोसेस.
साधारण काय काय गेले, काय तुम्हाला वाटतं किती वस्तू काय काय गेले?
म्हणजे आईचं बघा एक गंटन तोळ्याभराचा, अर्ध्या तोळ्याची माळ आहे, कानातलं आहे अर्ध्या तोळ्याचं, गळ्यातलं वरचं गळ्यातलं एक अर्धा तोळ्याचं तरी असेल बघा, जास्तच असेल पण.
6-7 तोळे धरून चाला.
आणि माझा तोळ्याभराचा घंटन, कानातलं तोळ्याभराचं म्हणजे सोनं आणि
रोख रक्कम काय होते का?
25-26 हजार रुपये रोख रक्कम.
25-26 हजार रुपये.
हो.
तुम्हाला असं वाटलं नाही का, काय जाणवलं नाही का चोरी बिरी होईल काय असं काय?
नाही नो, काय नाही, आम्ही नेहमी सारखं जातोय आणि मी 2 मिनिटं पण असं घरी कामं ठेवून जात नाही कधी.
नेहमीसारखं आम्ही गेलो तिकडे पाहुणे आले म्हणून.
इथं दळायला जरी 5 मिनिटाचाच रस्ता आहे, दळायला जाताना सुद्धा मी कुलूप लावून जाते.
बरं, म्हणजे किती वेळाने तुमच्या लक्षात आलं हे सगळं?
मी तिकडून आल्यानंतर दरवाजा उघडा दिसल्यावर वाटलं असं कसं काय, तरी बी अचानक वाटलं मालक बिलक आलेत काय की, पण नाही, कोणच नाही आतमध्ये, सगळं सामान पडलेलं दिसल्यावर जीव घाबरला माझा.
हां हां बरं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने झालं आहे. दिवसा या ठिकाणी बायपास आहे. या बायपासच्या ठिकाणी निवृत्ती वाघमारे यांचं घर आहे आणि त्यांच्या पत्नी जे आहेत सविता यांनी हा घटनाक्रम या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि पोलिसांसमोर एक मोठं आव्हान असणार आहे की भरवस्तीला गजबजलेल्या या बायपास नजीक असे मोठी चोरी झाल्याने खरं तर चोरांचं धाडच म्हणावं लागेल, कारण या गजबजलेल्या या ननवरे वस्तीमध्ये असा मोठी या ठिकाणी चोरी झालेली आहे. टेंभुर्णी पोलिसचे PI Narayan Pawar हे अधिक या ठिकाणी तपास करीत आहेत.